स्वराज्याचं पहिलं राजधानीचं सिंहासन, एक गड जिथे स्वप्न जन्माला आलं, एक किल्ला जिथून स्वराज्याची गगनभेदी गर्जना उसळली. हा आहे राजगड, छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी. गडावरील बालेकिल्ला मजबूत आणि बलशाली. संजीवनी माची आहे गडाची सुरक्षा कवच, तर सुवेळा माची जिथे शत्रूवर नियंत्रण ठेवून गड सुरक्षित केला. पद्मावती माची जिथे स्वराज्याचा राज्यकारभार चालला. हा आहे राजगड आपल्या महाराजांचा.
श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
भवानी नमः पार्वती पतये हर हर महादेव.
राजगड म्हटलं की आमची सुरुवात होते पद्मावती देवीच्या दर्शनाने. याच मंदिरात रात्र काढली, याची स्टोरी मी पुढे सांगतो. धुकं, बापरे, गडावर काहीच दिसत नव्हतं. थंड हवा, मध्येच पाऊस आणि दाट धुकं. अरे सगळा राजगडच धुक्यात हरवलेला. नमस्कार मंडळी, थेट आपण आता आहोत राजगडावरती आणि राजगडावरनं ब्लॉग चालू केलाय. रात्री आपण नाईट ट्रेक केला होता, जवळपास 1 वाजता रात्री गडावरती आलोय आणि वरती आल्यावर आता सकाळची जवळपास 9 वाजलेत आणि गडावर बघतोय आपण प्रचंड धुकं आहे, प्रचंड हवा चालू आहे. असं वाटलं तर आपलं राजगड असं पूर्ण बघायला मिळेल, पण पूर्ण असा धुक्यात हरवला राजगड आहे. पण एवढं लक्षात ठेवा, राजगड आपला कधीच नाराज करणार नाही. त्याच्यामुळे आपण एक्सप्लोर करता करता धुकं थोडं हटले तर मस्त आपण drone शॉट आणि मस्त आपला राजगड आपण एक्सप्लोर करूयात. सो आता आपण चाललोय सोळा माची, मग नंतर जाऊयात बालेकिल्ला, नंतर संजीवनी माची करूयात. धुक्यामध्ये मस्त असं हरवलंय सगळं आणि इकडे झाड आहे ना, तिथून असं मस्त पक्षी सिट्टी वाजवतोय. त्याला रिप्लाय देतोय पण तो काय देत नाही मला रिप्लाय. मंडळी थांबा, असं नाही, हा ट्रेक आपण रात्री केला होता. आता नाईट ट्रेकचा थ्रिलिंग अनुभव बघूयात. आजचा आमचा अचानक भयानक प्लॅन. पुण्यात पाऊस होताच तरी काही विचार न करता निघालो राजगडला. रात्री 8ला प्रवास चालू केला पाली मार्ग, पाली गावाकडे, जे की राजगडाचं बेस्ट विलेज आहे. रस्ता बघताय पाऊस किती झाला असेल याचा अंदाज करा बरं. पाली गावात 11 वाजता पोहोचलो आणि तयार होऊन रात्रीच ट्रेक चालूही केला. वाट निसरडी, एकच टॉर्च, भरपूर पाऊस, धुकं आणि रात्री दाट अंधारात निघालो दोघेच. आता रात्रीचे 11:30 वाजलेत आणि आम्ही दोघंच ट्रेक करत चाललोय. पाऊस आहे तसा भुरभुर, दम लागलाय. आई ग, 10% फक्त ट्रेक केला आत्ताशी. आई शपथ, पाणी बघा कसं खाली वाहतंय इथून. आता 12 वाजलेत आणि वरती आम्ही चढतोय अजून. हे धुकं बघताय, धुकं लागलंय ते आता वर. मंडळी आता लागलाय पायरी मार्ग आणि आपण आता थोड्याच वेळात गडावर पोहोचतोय. आता मस्त धुकं दिसतंय इकडे या साईडला आणि हे दरीतनं जे वारं येतंय त्याच्यामुळे भारी वाटतं आता. पण खरंच rajgad कधीच नाराज करत नाही. आम्हाला उद्याचा हा व्ह्यू बघायला मिळणार होता. आई शपथ, आज केलेली एवढी मेहनत खरंच कामाला आली. एकदम असा बेस्ट मुमेंट होता यार. सह्याद्रीमध्ये येऊन हा पण अनुभव घेतला पाहिजे मित्रांनो. रात्रीचा नाईट ट्रेक रात्री चालू केला होता 11:30ला आणि येऊन पोहोचले पाली दरवाजावर 12:30 वाजता. एक तासात कव्हर केलाय मस्त पटापट एकदम या धुक्यामध्ये, वाऱ्यामध्ये. आणि आमचा सौरभ इकडे वरती चाललाय आणि इकडे आपला दरवाजा दिसतोय हा. ह्या दरवाजाने आपल्याला खाली बुरुजावरती जाता येतं. आता चला, या पायऱ्या झाल्या की महादरवाजा आणि मग आपण पद्मावती माचीवरती जाऊन पोहोचतोय. चलो, हर हर नमो पार्वते पते, हर हर. हा आहे तो महादरवाजा आणि हा छोटासा दरवाजा इथे चालू आहे. इथून आता आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि आता वरती जायचं आपल्याला पद्मावती माचीवरती. मंदिरात पोहोचलो तेव्हा भरपूर लोकांनी मंदिराचा स्टे केला होता. रात्री 1 वाजता मी आपला चहा बनवत बसलो. भूक लागली होती, चहा बिस्किट खाऊन रात्र काढली. तर मंडळी, आता जो वरती जायचा रस्ता आहे तो जातो बाले किल्ल्याला आणि आपण चाललोय सरळ सुवेळा माचीला. ॲक्च्युली प्लॅन होता रात्री सुवेळा माचीला जाऊन त्या बुरुजावर, चिलखती बुरुजावरती टेंट टाकायचा, परंतु एवढं धुकं असल्यामुळे आम्ही पद्मावती मंदिरामध्येच आम्ही स्टे केला रात्री. की रात्री इतका प्रचंड पाऊस होता, धुकं होतं. रात्री 1 वाजता आम्ही पोहोचलो, त्याच्यामुळे इतकी थंडी वाजत होती, आम्ही तिथं स्टे केला. आता चाललोय सकाळी सकाळी सुवेळा माचीला, पण दिसायचं काही नाव नाही घेते. बरं, आजचा प्लॅन सोपा होता. पहिले सुवेळा माची, मग बालेकिल्ला आणि संजीवनी माची करायची. मग काय, निघालो पहिल्या टार्गेटकडे, धुक्यातून वाट काढत काढत. अरे गडावरती पोरं आले, तेवढं मस्त शांती, पक्ष्यांचे आवाज आहेत आणि साऊंड घेऊन आलेत, मोठ्या मोठ्याने साऊंड वाजवतात. काय बोलणार आता कोणाला. इकडे बघा बरं, पक्षी किती छान आवाज करतायत. सुवेळा माचीला जाताना आपला एक छोटासा झरा लागतो. इथं असं एकदम नॅचरल प्युअर पाणी भेटतं, प्यायचं पाणी. या झऱ्याचं पाणी तुम्ही घेऊ शकता प्यायला. सौरभ, किती वेळ आला त्या राजगडला?
दुसरी वेळ आहे.
आणि पहिल्यांदा कधी आलता? उन्हाळ्यात.
हा.
दुसरा आता आलाय पावसाळ्यात. कोणता एक्सपिरियन्स भारी?
पावसाळा.
भारी ना?
एक नंबर.
वाटेमध्ये आपल्याला हनुमान मंदिर लागते इथे. कदाचित इथं मंदिर बनवत असतील, त्याच्यामुळे मारुतीची मूर्ती इथे ठेवण्यात आलेली आहे. कारण की ह्या साईडला आपल्याला ते मंदिर, ही मूर्ती आपल्याला तिथे बघायला मिळत होती. इथे आपले आता जय बजरंग बली. चला, आपण आता पोहोचलो इथे चिलखती बुरुजच्या इथे समोर. आता थोडंसं धुकं क्लिअर झाले, खाली आपल्याला गाव क्लिअर दिसते ह्या साईडला.
मंडळी, आता आपण येऊन पोहोचलोय चिलखती बुरुजवरती आणि पाठीमागं बघतोय आपल्याला हत्ती नेडं, सुवेळा माची हे पूर्ण धुक्यामध्ये गेलेलं आहे. म्हणजे कंटिन्यू असं थोडंफार ऊन येतंय आणि धुकं येतंय कंटिन्यू. आता जवळपास 15 ते 20 मिनिट झाले मी वाट बघतोय ते क्लिअर व्हायची. मंडळी, हा drone शॉट मी सुवेळा माचीवरून आल्यावर घेतलाय, तेव्हा धुकं थोडं कमी झालं होतं. आता मी आहे चिलखती बुरुजावर. सुवेळा माचीला जाताना लागणारा हा चिलखती बुरुज भक्कम असा इतिहासाची साक्ष देत उभा आहे. मी काय म्हणतोय, इथे आल्यावर थोडं शांत बसा आणि विचार करा, हा कडा डोंगर कसा आहे, त्यावर या बुरुजाची रचना 350 वर्षापूर्वी झाली. काही टेक्नॉलॉजी नसतानाही भक्कम असा आणि अवघड ठिकाणी हा बुरुज कसा उभारला असेल, असे अनेक प्रश्न पडतात. पण याचं उत्तर एकच येतं, छत्रपती शिवाजी महाराज. मग काय, या प्रश्नाची उत्तर भेटून जातात. ही ताकद आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामध्ये. हे जे दिसतंय आपल्याला सुवेळा माची तटबंदी दरवाजा आहे. इथून आता आम्ही खाली आलोय, बघतोय तर इकडे खाली पूर्ण अशी दरी दिसते आपल्याला. आणि तटबंदी बघा कशी बांधलेली आहे, जबरदस्त. हे मी दगड बघत होतो ॲक्च्युली, हे दगड इतके असे मजबूत आहे, त्या काळामध्ये ही तटबंदी बांधलेली आहे. अशी उंचच उंच अशी आहे आणि खाली पूर्ण अशी दरी आहे. म्हणजे इतकी वर्ष हा दगड सुद्धा इथं हललेला नाहीये, एवढी अशी मजबूत तटबंदी आहे. आणि हा तो दरवाजा, आता इथून वर गेलं आपल्या सुवेळा माचीचा रस्ता आहे, पण इकडे यायला रस्ता नाहीये, पूर्ण खाली दरी आहे. फक्त इथून वारा वर येऊ शकतो, पाणी खाली जाऊ शकतं.
आलास वैर, जातोस का ढकलून देऊ?
हुजूर माफी, जातो खाली आता.
चल पळ.
आता मागे बघतोय आपण हत्ती नेडं चिलखती बुरुज पूर्ण धुक्यामध्ये आणि आपण चाललोय सुवेळा माची साईडला. बापरे, धुकं काय हटत नाहीये. 10:30 वाजलेत आता, पण धुकं काय हटायचं नाव घेत नाहीये. मध्ये मध्ये हलकंसं क्लिअर होतंय एक 5 ते 10 सेकंदासाठी, परत धुकं येतंय. आम्ही आता तटबंदीने सरळ सरळ चाललोय साईडने. आतमध्ये बघताय खालनं सुद्धा वाट आहे, असा पूर्ण खड्डा दिसतोय. त्या काळामध्ये ऐतिहासिक वगैरे म्हणजे भुयार मार्ग असावा, म्हणजे इथं गनिमांसाठी चकवा देण्यासाठी वगैरे हे बनवलं असावं. मागे सुद्धा आपण बघितलं.
माचीकडे जाताना 15 ते 20 मिनिटं लागतात. दोन्ही बाजूला खोल दरी आणि मधोमध हा रस्ता. आज मात्र या धुक्यांनी सुवेळ्याला लपवून टाकलं होतं. माचीवर धुकं येऊन वर जात होतं. हा खेळ बराच वेळ चालू होता आणि आम्ही याचे साक्षीदार. सुवेळा माचीचा उपयोग त्या काळात खूप होता. दुश्मनाच्या हल्ल्यापासून किल्ला सुरक्षित ठेवणे, छत्रपती शिवाजी महाराजांनी याचा उपयोग गुप्त मार्ग, शस्त्रसाठा आणि सैनिकांच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्यासाठी करत असे असं म्हटलं जातं. हा स्वर्ग पाहण्यासाठी आम्ही केलेला हट्टास इथे येऊन पूर्ण झाला. खरंच स्वर्गात आल्याचा भास होतो. अवाढव्य आणि बलशाली rajgad, महाराजांनी 25 वर्ष या राजगडावरून केलेली सत्ता, स्वराज्य हा इतिहास इथे बोलू लागतो. खरंच राजगडावर प्रत्येक दगड, माती, वास्तू इतिहास बोलू लागतात. हे खरं आहे, तुम्ही फक्त ऐकलं पाहिजे. काय जबरदस्त असा एक्सपिरियन्स आलेला आहे सुवेळा माचीवरती इथे. आणि इथून आता आपण सुवेळा माचीच्या इथून खाली गेल्यावर आपण एक छोटासा दरवाजा म्हणजे भुयारी मार्ग दिसतोय. आपण तिथं आतमध्ये जाऊया. तिथे वरनं बघितल्यावरती हनुमानाचं छोटीशी मूर्ती म्हणजे दगडात कोरले दिसते, ती बघूयात आपण. हा तो दरवाजा, इथून आत जायचा आपल्याला. ओ शिट, इथे मारुतीची मूर्ती कोरलेली दगडात. ही आपल्याला एक वास्तू बघायला मिळते. इथे जातं सारखं दिसतंय आणि त्याचे म्हणजे दोन भाग झाले, तुटलेला आहे दगडाचा जात आहे आणि हे तुटल्या ह्या सुवेळा माचीतलं आपल्याला इथं बघायला मिळतोय. आणि हा जो रस्ता आहे, आता हा तुम्हाला रस्ता इथं छोटा दिसतोय, पण जसं पुढे जाईल ना तसं तसं हा खाली अजून खोल होतोय हा रस्ता. आता बघा धुकं कसं क्लिअर झालंय. पुढं आपल्याला हत्ती नेडं दिसतंय, मागे चिलखती बुरुज प्रॉपर दिसतंय आणि बाले किल्ल्यावर धुकं आहे जास्त. आणि हा हत्तीचा आकार आहे पूर्ण. आता धुकं क्लिअर झाले ना, मस्त दिसतंय इथे. राजगडावरचं हत्ती नेडं तुम्ही पाहिलंय का? आता वरती जाऊन आपण हत्ती नेडं बघूयात, कारण की थोडं चढावं लागतं आणि वरती एक असं नैसर्गिक होल पडलं इथे, तर ते बघायला वर चाललोय. चला, सौरभ बसलाय ऑलरेडी तिथे.
मी पहिलेच आलोय, तूच नको म्हणत होता. हे थकलंय बर का.
हत्ती नेडं. हाय ग, दमलं रे बाबा. नेड्यामध्ये येऊन पोहोचलो इथे. मस्त थंड हवा लागते जरा. इथे आल्यावर झोपच यायला लागली, डायरेक्ट पडलोय मी असा.
सह्याद्रीच्या पोटात एक नैसर्गिक होल आणि हे इतकं मोठं आहे की यात 20 लोक सहज मावतील. हेच आहे राजगडावरील हत्ती नेडं. समोर हत्तीसारखा कडा, त्यात हे नैसर्गिक पडलेलं होल, त्यामुळे याला हत्ती नेडं म्हणतात. हत्ती नेड्यात गेल्यावर भारी वाटतं, पण वर जाण्याचा मार्ग थोडा अवघड आहे. जास्त पाऊस असेल तर धाडस करू नका, वाट घसरडी होते. वाऱ्याच्या जोरदार धक्क्याने या कड्याला होल पडले आहे. येथून पलीकडे देखील भरपूर वारा वाहतो. हे राजगडावरचं प्रमुख आकर्षक वास्तू आहे. आणि खाली उतरताना सावकाश उतरा, वाट घसरडी, पावसात शेवाळलेली असते. मित्रांनो, एक गोष्ट सांगू का तुम्हाला, जर तुम्हाला राजगडला यायचं असेल ना तर 2 दिवस प्रॉपर काढून rajgad एक्सप्लोर करायला या, कारण की गडाच्या 3 माच्या, बालेकिल्ला हे सगळं बघायला तुम्हाला 2 दिवस तरी लागतात. एका दिवसामध्ये नाही होत. एका दिवसामध्ये करायचं असेल तुम्हाला तर काहीतरी मिस होऊन जातं. त्याच्यामुळे प्रॉपर 2 दिवसाचा टाईम काढा आणि हे करा. आता आम्ही थोडं बिस्किट खातोय, खूप भूक लागली. जवळपास 1 वाजला आम्ही सुवेळा माचीवरतीच होतो, ते धुकं क्लिअर होत तर. आता वरती जायचं आपल्या बालेकिल्ल्याला, इथून वाट आहे, तोपर्यंत थोडंसं पेटपूजा करून वरती जाऊया. आज rajgad आपल्याला एवढे रूप दाखवतोय ना, खूप भयानक. आता बघतोय आपण सुवेळा माचीला पूर्ण असं तिकडे ऊन पडलं आणि इकडे सगळं असं धुकं झालेलं आहे. तर आता एक सांगायची गोष्ट की सुवेळा माचीवरून जर तुम्ही बालेकिल्ल्याला जायचं असेल तर तिथूनच रस्ता आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण फिरून पद्मावती माचीवरून न जाता इथूनच एक शॉर्टकट रस्ता आहे. या रस्त्याने आम्ही बालेकिल्ल्याला चाललो आणि बालेकिल्ल्याचा हा डोंगर बघतोय. राजगडला मागच्या वर्षी आलो तुम्ही, पण बालेकिल्ला केला नव्हता. आता बालेकिल्ल्याला चाललोय खरं. आता बघतोय तर आपण हे जे रेलिंग तुटले होते थोडेसे, हे रेलिंगची डागडुजी प्रॉपर केली आहे, म्हणजे रेलिंग प्रॉपर बसवले वरती जायला. पण पायऱ्या मात्र आपल्या अर्ध्यापर्यंतच आहे. बाकीतून पायऱ्या आपल्या जे होते दगडाच्या पायऱ्या त्याच्यानेच आपल्याला स्ट्रगल करत वरती जायला लागणार आहे, कारण की राजगडचा बालेकिल्ला म्हणजे जबरदस्त. राजगडाचा बालेकिल्ला चढायला थोडा अवघड आहे, परंतु साईडला रेलिंग आहेत, पण पायऱ्या तुटक्या फुटक्या अवस्थेत आहेत, पाय घसरू शकतो, त्यामुळे बालेकिल्ला सावकाश सर करा. बालेकिल्ल्याचा थोडासा अवघड पॅच आहे. बाकी रेलिंग तर लावले तुम्हाला सांगितलं, पण इथे पायऱ्या अशा खाचा आहेत पूर्ण, त्याच्यामुळे आपलं व्यवस्थित जायचं. स्लिपरी वगैरे आहे आता सुद्धा पावसामुळे, पण सावकाश आपलं रेलिंग पकडत वर निघायचंय. आता इथून वर गेल्यावर आपल्याला मेन दरवाजा इथे समोर. मंडळी, बालेकिल्ल्याचा हा जो दिसतो आपला महादरवाजा, आपण इथं पोहोचलेलो आहोत. आता महादरवाजामध्ये जाऊयात आणि बालेकिल्ल्यावरती पोहोचूयात.
तो गड जिथे स्वराज्याचं स्वप्न आकार घेत होतं आणि जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा आवाज दुमदुमत होता, तो म्हणजे राजगडचा बालेकिल्ला. संपूर्ण rajgad किल्ल्याच्या हृदयस्थानी आहे हा बालेकिल्ला. उंच कड्यांवर काळ्या दगडात शौर्य कोरलेले हे वास्तू. एकदा या गडावर उभं राहिलं की समोर दिसतात संजीवनी माची, सुवेळा माची, पद्मावती माची आणि दूरवर पसरले स्वराज्याचं स्वप्न. मंडळी, आता आपण बालेकिल्ल्यावरती आल्यावर आपल्याला एक चंद्रकोर तळ आपल्याला बघायला मिळतं. बालेकिल्ल्यावरचं सगळ्यात मोठं जे तळ आहे हेच आहे तळ मोठं. म्हणजे त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आपले या पाण्याचा वगैरे जास्त वापर करत असतील, प्यायच्या पाण्यासाठी वगैरे वापर करत असतील. समोर बघता मंडळी, आपल्याला दिसतंय गरुडाचं घरटं, पूर्ण असं धुक्यामध्ये हरवलेला तोरणा किल्ला. इकडे आपल्याला संजीवनी माची दिसते, हा राजगडचा बालेकिल्ला. आणि इकडे आल्यावर बुरुज, परत पद्मावती माची, त्याच्यावरती मंदिराचे अवशेष किंवा मंदिर आणि पाण्याचे टाका वगैरे दिसते. आणि इकडे आपल्याला दिसतोय कोंढाणा किल्ला, म्हणजे सिंहगड समोर एकदम. म्हणजे आता थोडंसं वातावरण क्लिअर झालेलं आहे, सकाळपासून धुकं आणि चालूच होतं, ऊन आणि धुकं खेळ चालूच आहे हा अजून सुद्धा. आज आम्ही ट्राय करतो एका दिवसात किल्ला पूर्ण बघायचा, त्याच्यामुळे एक पण गोष्ट सोडत नाही, सगळ्या गोष्टीकडे चाललोय. आता आम्ही खालच्या बुरुजाकडे चाललोय. आता सौरभ म्हणते खाली जायचंच आहे, तर चला खाली जाऊच आपण. समोर आम्ही तिथे गाडी पार्क केली आहे आणि आपल्याला इथे दिसतोय पाली दरवाजा आणि पाली दरवाजापासून मुख्य दरवाजा आणि इकडे ही पद्मावती माची, समोर आहे संजीवनी माची आणि हा एक बुरुज आहे. आता या बुरुज आपण करून वरती चाललोय. म्हणजे ना बालेकिल्ल्याला पूर्ण आपण असं वेढा मारलाय. तिकडनं गेलो चंद्रकोर तळ्यापासून तो बुरुज केला, इकडून आलो या बुरुजापासून आता वर दम लागलाय. मंडळी, मी पूर्ण आता राजगडाला म्हणजे बालेकिल्ल्याला वेढा मारून आलोय पूर्ण आणि बघतोय आपल्याला भरपूर सारे आपल्याला पाण्याची टाकं बघायला मिळाले. म्हणजे एवढ्या मोठ्या एवढ्या उंच ठिकाणी बालेकिल्ल्यावरती एवढी सारी पाण्याची टाकं, म्हणजे त्या काळामध्ये पाण्याची काही कमी नसेल. म्हणजे याच्यातून समजतं आपल्याला की छत्रपती शिवाजी महाराजांचा दूरदृष्टिकोन किती जबरदस्त असेल. म्हणजे पाणी आपल्याला गडावर कधी कमी पडणार नाही इथं बालेकिल्ल्यावरती बसून. rajgad किल्ल्याचा बालेकिल्ला म्हणजेच किल्ल्याचा सर्वात उंच, सुरक्षित आणि मुख्य भाग आहे. हा भाग राजगडाच्या मध्यभागी आहे आणि किल्ल्याच्या सर्व बाजू सहजपणे नजरेखालून पाहता येतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड राजधानी होईपर्यंत राजगडावरूनच राज्यकारभार केला. बालेकिल्ला हे शिवाजी महाराजांचे निवासस्थान होते.
हा जो बालेकिल्ला आहे, इथे आपल्याला फक्त वाड्यांचे अवशेष, सदरेचे अवशेष, परत दारुगोळा कोठार असेल त्याचे अवशेष आपल्याला इथं बघायला मिळतात. आणि हे असं छत्रपती शिवाजी महाराजांची सदर आपलं वाडा जो आहे पाठीमागे, आणि आपलं हे अवशेष सदर आहे. मंडळी, rajgad छत्रपती शिवाजी महाराजांची 25 वर्ष राजधानी असणारा हा rajgad किल्ला. आता हा बालेकिल्ला आपण बघितलेला आहे आणि याच गडावरती छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म इथं झाला होता. आणि आपण पद्मावती माचीवरती बघितलं होतं की पहिल्या राणी साहेब जे होत्या सईबाई साहेबांची समाधी आपल्याला इथे खाली बघायला मिळते. गडांचा राजा, राजांचा गड rajgad. आता आपण आहोत बालेकिल्ल्यावरती. इथे आल्यावरती आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे वाड्यांचे अवशेष आहेत, परत इथे आपल्या बाजारपेठचे अवशेष, राजवाड्याचे अवशेष आपल्याला इथे बघायला मिळतात आणि पाण्याची टाकी सुद्धा आपण बघितले. आता गडावरती कंटिन्यूस ऊन आणि या धुक्याचा खेळ कंटिन्यू चालूच आहे. आता आपण हा बालेकिल्ला पूर्ण बघितलेला, एक्सप्लोर केला. आता हा बालेकिल्ला बघून आपण जाणार आहोत संजीवनी माचीवरती.
चॅनलचं नाव काय?
JB Vlogs. आज सोमवार आहे पण प्रचंड गर्दी आहे गडावरती. मग शनिवार रविवारी काय होत असेल बघा. आता आपण चाललोय संजीवनी माचीला ना, तर इकडनं तर थोडासा दिसतो आपल्याला, म्हणजे असे दगड वगैरे दिसतात ते बालेकिल्ल्याची या साईडनी, पण संजीवनी माचीकडनं एकदम असा डीप असा खोल दरी आहे तिकडे, त्याच्यामुळे तिथले असे दगड असे एकदम तासल्यासारखे एकदम भारी. तिथून बालेकिल्ला तर अजून भारी दिसतो संजीवनी माचीवरून. बघ इकडून बघ, आता दिसला का बालेकिल्ला कसा दिसतो इकडून? हा एकदम असं तासल्यासारखं वाटतं, दगड एकदम जबरदस्त दिसतात इकडे. आणि इकडे आपल्याला संजीवनी माची या डोंगराच्या पलीकडे थोडीशी. हा बघतोय आपण पूर्ण हे, हा जो कडा दिसतोय पाठीमागे, हा पूर्ण असा दगडाने तासल्यासारखा कडा वाटतोय पूर्ण. हा येतो बालेकिल्ला आणि त्याच्याच खाल्लं म्हणजे बालेकिल्ला पूर्ण उतरून युटर्न घेऊन आम्ही पूर्ण संजीवनी माचीकडे चाललेलो आहे. अबा बाबा बाबा बाबा, काय हे कसला कडा म्हणावा हा बालेकिल्ला आहे वरती. कोणाची हिंमत झाली असते इथून वर चढायला. थोडंसं झरा आहे तर त्यात आम्ही आता प्यायचं पाणी घेतोय आणि इथनं आवाज येते कंटिन्यू. आता माकडे आहे का कुठला पक्षी आहे काय माहिती. अरे कोण आहे रे? आणि वरती इथे ना मधमाशाच्या पोळं बसलेलं आहे. आग्या मोवळ आहे, आग्या मोवळ. मस्ती करू नका अजिबात. राजगडवरती लय असे प्रकार घडलेले आहेत, त्याच्यामुळे असं परफ्यूम वगैरे मारून येऊ नका आपल्या कपड्यांवरती, किंवा असं दगड बिगड मारायचा प्रयत्न करू नका असं, नाहीतर वाट लागेल वाट. यावेळेस पावसाळा इतका जोरात झाला ना, आणि ते पण मे महिन्यात चालू झाला ना, त्याच्यामुळे सगळे गड असे हिरवे झालेत, मस्त असं गवत उगवले गडावरती आणि माती पण ढासळू शकते. लय अवघड आहे यार, हे रिस्की वाटतंय. काय आलं, भीती वाटली? हवा डेंजर आहे रस्ता डायरेक्ट खाली इकडून दरी आणि या साईड, आणि ही माती ढासळू शकते रे. हळू चल.
इकडून आपला rajgad कधीच नाराज करत नाही आम्हाला.
पाठीमागं बालेकिल्ला तर काय भारी दिसतो. ती माची जिचं नाव जरी घेतलं तरी मनात ऊर्जा संचारते. राजगड किल्ल्याची शान संजीवनी माची. सुमारे 2 किलोमीटर लांब खडकाळ वळणावळणाची आहे, पण प्रत्येक वळणावर उभा आहे इतिहासाचा एखादा धडा, गुप्त मार्ग, पाण्याचं टाकं आणि मजबूत तटबंदी. शिवरायांच्या रणनीतीचा हा जिवंत नमुना या माचीवरून दिसतो. तोरणा, रायगड आणि इतिहासाचं तेज. मंडळी, आता आपण आहोत संजीवनी माचीच्या एका बुरुजावरती. पाठीमागे संजीवनी माची दिसते, इतकी सुंदर दिसते संजीवनी माची, असं वाटतं संजीवनी माची बघतच राहावं. आता आपण त्या टोकापर्यंत म्हणजे लास्ट पर्यंत आपण जाणार आहोत संजीवनी माचीवरती. मी तुम्हाला एक खास सांगू का, मी राजगडवरती भरपूर वेळा आलोय पण इथूनच वापस गेलोय, पण यावेळेस आपण एकदम लास्ट एंड पर्यंत आपण संजीवनी माचीवरती जाणार आहोत. आहे संजीवनी माची चिलखती बुरुज क्रमांक 7 आणि इथे गेल्यावरती खाली आपलं अंतर दिसत नाही, इतकं खाली आहे, पूर्ण अंधार दिसतोय आपल्याला इथे. आणि याच्या खाली काय असेल आपण आता इथं आतमध्ये जात नाही सध्या. आता त्या बुरुजावरून आपण खाली आलोय आणि इथं आपलं एक पाण्याचं टाकं, पलीकडे एक पाण्याचे टाके, असे 2-3 पाण्याचे टाके बघायला मिळतात. मंडळी, सुवेळा माचीवरती आपण अशी वाट बघितली होती खाली, अशी एकदम खोल वाट आहे आणि तीच वाट आपल्याला इथं संजीवनी माचीवरती पण बघायला मिळते, पण ही जरा जास्त खोल आहे. या दगडामध्ये मारुती कोरलेला दिसतो इथे आणि इथे खाली आपल्याला ही अशी खाली अशी खोल पायवाट दिसते इथून खाली. वारा बघताय किती फेकतोय जोरात वरती, सगळा दरीतून वरती वारा येतोय. आणि संजीवनीच्या या माचीच्या बुरुजवरती आहे मी इथे. पाठीमागे आपल्याला दिसतोय rajgad. राजगड किल्ल्याच्या पश्चिम भागात वसलेली ही माची सुमारे 2 किलोमीटर लांब आहे. ही माची शत्रूला चकवा देण्यासाठी आणि हल्ला परतून लावण्यासाठी अत्यंत महत्त्वाची होती. इतकी लांब की संपूर्ण सैन्य माचीवरून हलवता येत होते. इथून थेट तोरणा, पुरंदर, रायगड अशा गडांची देखील हालचाल नजरेखाली ठेवता येत असे. येथे शत्रूच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी मावळे तैनात असत. माचीवरून अनेकदा अचानक हल्ले, गनिमी कावा करण्याचे आदेश दिले जात. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही माची किल्ल्याच्या रक्षणासाठी खास मजबूत बांधली होती. सकाळी आम्ही 9 वाजता चालू केला होता गड किल्ला पूर्ण एक्सप्लोअर करायला हा. तर आम्ही 9 वाजतापासून सुवेळा माचीला जवळपास 12 वाजले. तिथून आम्हाला आपला जो बालेकिल्ला 3 वाजले आणि आता इथं आल्यावर संजीवनी माची केली तर 5 वाजले, तर आम्ही रिटर्न निघालोय. आता आहे ना वातावरण झालं असं पावसाचं, बघू शकतो पाठीमागं पूर्ण बालेकिल्ला धुक्यामध्ये गेलाय, इकडं तोरणं दिसत नाहीये ना काहीच दिसत नाहीये, त्याच्यामुळे पाऊस असा भरपूर येऊ शकतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर पद्मावती माचीच्या त्या मंदिरामध्ये पोहोचायचं आहे आम्हाला. संजीवनी माचीचा जो पसारा आहे ना लय आवड हवे, लय खूप मोठा आहे आणि आजूबाजूला अशा छोट्या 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 भेगा आपल्याला दिसतात, म्हणजे तिथून आपल्याला छोटे छोटे पाऊलवाट दिसत असेल, जसं की गुप्त पाऊलवाट असेल असं वाटतं. त्या पाऊलवाटमधनं हळू रे, कदाचित त्या पाऊलवाटमधनं काहीतरी गनिमी कावा वगैरे होत असेल. आणि बाकी काही असे दरवाजे सुद्धा आहेत, गुप्त दरवाजे, चिलखती बुरुज, असं म्हणजे खूप काही आहे संजीवनी माची एक्सप्लोर करण्यासारखं आणि बघण्यासारखं. आता पुन्हा एकदा rajgad पूर्ण धुक्यामध्ये हरवलाय, जसं सकाळी होतं तसं. आता 6 वाजले होते. गड पूर्ण धुक्यात हरवला होता. दाट पावसाची शक्यता झाली होती. पद्मावती मंदिरात पोहोचलो. मस्त पोहे चहा बनवला 6 वाजता आणि बाहेर येऊन बघतोय मस्त वातावरण झालं होतं. आता परतीचा प्रवास चालू झाला. मंडळी, बरं हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि एक सबस्क्राईब नक्की करा. जय शिवराय.